सोलापूरचा पंतप्रधान आवास योजनेचा रोल मॉडेल तर पंढरपूरचा फेल मॉडेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी पंतप्रधान आवास योजनेने देशभरातील लाखो कुटुंबांना स्वतःचं घर दिलं. सोलापूर शहरातही या योजनेचा मोठा फायदा झाला. हजारो कुटुंबांनी स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण केलं, पण पंढरपुरात मात्र हीच योजना अपयशाच्या गर्तेत सापडली आहे. सोलापूरचं पंतप्रधान आवास योजनेचा यशस्वी प्रयोग माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापुरात पंतप्रधान आवास योजनेची घरे योग्य जागी उभा केली. नागरिकांना सोयीचा विचार करून बांधकाम झाल्याने योजना लोकप्रिय झाली. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तब्बल तेराशे अठ्ठेचाळीस घराचे लोकार्पण झाले. पंढरपूरचा अपयशाचा प्रयोग. याच वेळी पंढरपुरात मंजूर झालेली आठशे ब्याण्णव घरे धूळ खात पडली आहेत, कारण नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांनी चुकीची जागा निवडली. पुराच्या पाण्याने वेढा घालणारी जागा असल्यामुळे नागरिकांनी घरे नाकारली. नागरिकांनी सुरुवातीला बुकिंग केलं होतं, मात्र नंतर त्यांनी ते नाकारलं. काहींनी बुकिंग रद्द केलं तर काहींचे पैसे नगरपालिकेकडे अडकून पडले आहेत. व्याजाने पैसे उभे केलेल्या नागरिकांचा सवाल, घर कधी मिळणार? सोलापुरात विजयकुमार देशमुखांनी जिथे योजनेला यश दिलं तिथेच पंढरपुरात तत्कालीन नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या चुकीमुळे या निर्णयाने कोट्यावधी रुपये वाया गेले. नागरिक मात्र घराच्या प्रतीक्षेत हवालदिल झाले आहेत. जे आमदार विजयकुमार देशमुख यांनी जमवलं ते पंढरपूरचे प्रशांत परिचारक का जमवू शकले नाहीत, हा मोठा प्रश्न सध्या विचारला जात आहे.
मग सोलापुरात विजयकुमार देशमुखांना शक्य झालं, नरसय्या आडमांना शक्य झालं, ते पंढरपुरात का शक्य झालं नाही? ही राजकीय अनास्था आहे, हे राजकीय काहीतरी षडयंत्र आहे. ती नगरपालिकेची पंचवीस सत्तावीस एकर जागा हे कोणाच्या घशात घालण्याचं काम चालू असल्याचं पंढरपूरकरांना संशय आहे. पंढरपुरामध्ये भूमाफियाचा एक सुळसुळाट झालेला आहे. अनेक जागावरचे रिझर्वेशन काढणे, अनेक जागावरती रिझर्वेशन टाकणे, ते परत स्वस्तात विकत घेणे आणि स्वतःच्या घशात घालणे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या पंढरपुरात घडत आहेत. पंढरपुरात बघायला गेलं तर हे पंतप्रधान आवास योजना इतकी महत्त्वाची योजना असताना सुद्धा जाणीवपूर्वक ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे किंवा करत आहेत. याचं गौड बंगाल हे जनतेसमोर उघडं होणं गरजेचं आहे. गोरगरीब गरिबांसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जे स्वप्न दाखवलं ते स्वप्न पंढरपुरात का भंगलं याचं कारण हुडकणं गरजेचं आहे. याचा पाठपुरावा स्थानिक नेत्यांनी न केल्यामुळे आणि काही लोकांना ते भूखंड घशात घालायचं असल्यामुळे हे अपूर्ण प्रोजेक्ट ठेवण्याचं काम चालू आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.